नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, झेडपी भरतीची आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरतीची सर्वात मोठी अपडेट काय असणार आहे ते अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता लोकमतमध्ये आलेली महत्त्वाची बातमी, भरती रखडली, रोजंदारीवरही येण्यास होईना कोणी तयार. तर बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. सीईओंच्या पत्राला केराची टोपली, ग्रामीण आरोग्य सेवा या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा आजारी. संपूर्ण माहिती काय, राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकांच्या मेगाभरतीला पेसा कायद्यामुळे खीळ बसली आहे. दरम्यान मोठ्या संख्येने ही रिक्त पदे जी आहेत ती असल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रांतर्गत ग्रामीण आरोग्य सेवा जी आहे ती बाधित झालेली आहे. यावर पर्याय म्हणून रोजंदारीवर परिचारिका नियुक्त करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत, परंतु महिन्यातील केवळ चारच लसीकरण सत्रांचे वेतन अदा करण्याच्या सूचना असल्यामुळे आरोग्य केंद्रांकडे कोणी फिरकेनासे झालेले आहे. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, आरोग्य विभागामध्ये ज्या काही पदभरती या ठिकाणी सॉरी झेडपीमध्ये जे काही पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते की एकूण सोळा पदांच्या त्या ठिकाणी परीक्षा ज्या आहेत त्या झाल्या आहेत, परंतु जे काही चार पदं आहेत, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका असेल, फवारणी कर्मचारी असेल, ग्रामसेवक असेल, तर या पदांच्या परीक्षा ज्या आहेत त्या अजूनही त्या ठिकाणी झालेल्या नाही आहेत आणि ही अत्यंत महत्त्वाच्या त्या ठिकाणी परीक्षा आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर बघा, आरोग्य सेवा जी आहे त्या ठिकाणी आजारी आपल्याला पाह पाहायला मिळते. त्यानंतर बघा पुढे काय पाहायला मिळते, आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश. तर बघा, संपूर्ण विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे, आचारसंहितेमुळे आता भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार नाही असे बोलले जाते. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्येच या मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यानुसार टप्प्याटप्प्याने अनेक पदांच्या परीक्षा झाल्या, काहींचे निकाल जाहीर झाले. त्यामुळे सध्या आरोग्य सेवक व सेविकांच्या भरतीसाठी जे जे काही परीक्षा आहेत त्या घ्याव्या अशी या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी आहे. यशस्वी उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करावी व आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश द्यावेत असे त्या ठिकाणी उमेदवारांचे म्हणणे आहे. तर बघा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की विद्यार्थ्यांचे अशा पद्धतीचे म्हणणे जरी असले तरीसुद्धा आचारसंहिता सुरू असल्यामुळे तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या त्या ठिकाणी होणार नाही आहेत. त्या परीक्षा ज्या आहेत त्या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतरच तुमच्या परीक्षा होणार आहेत. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी झेडपीच्या परीक्षेसंदर्भातची होती. भरपूर विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये विचारत होते. तर अपेक्षा आहे मित्रांनो तुम्हाला ही जी काय अपडेट आहे ती कळली असेल. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.